नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील बंजारा समाज भवन बांधण्यासाठी आपण प्रयत्नशील असून बंजारा बांधवांनी मावळ तालुक्यात जागा उपलब्ध करून द्यावी. आपण समाज भवन बांधण्यासाठी 51 लाख रुपयांचा निधी देऊ असं आश्वासन मावळचे आमदार सुनील शेळके यांनी दिलंय. बंजारा सेवा संघ मावळच्या वतीनं संत गुरु सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त तळेगाव दाभाडे येथील सुशीला मंगल कार्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी जिजामाता चौक, मारुती मंदिर चौक ते सुशीला मंगल कार्यालयादरम्यान भव्य रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेमध्ये मावळ तालुक्यातील बंजारा समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. त्यानंतर संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि भोग करण्यात आला. या मेळाव्याचे उद्घाटन उद्योजक संतोष पवार यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सुनील शेळके होते. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, श्रीमंत सत्येंद्र राजे दाभाडे, याज्ञसेनी राजे दाभाडे, तळेगाव नगर परिषदेच्या उपमुख्याधिकारी ममता चव्हाण राठोड, तळेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घोगरे, युवा नेते रवींद्र भेगडे, बंजारा सेवा संघ मावळचे संस्थापक अध्यक्ष हिरा रत्नू जाधव, अध्यक्ष महादेव राठोड, उपाध्यक्ष चंदू राठोड, देसू राठोड, सचिव अमरजीत चव्हाण, खजिनदार राजू पवार, अभिनेते आशुतोष राठोड, मार्ग फाउंडेशन सोलापूरचे अध्यक्ष संतोष पवार, शंकर पवार, जयराम चव्हाण, विजापूरचे माजी स्थायी समिती अध्यक्ष रामभाऊ राठोड, देवेंद्र राठोड, विठ्ठल राठोड, शेट्टी प्रताप चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार शेळके म्हणाले की बंजारा समाज हा मेहनत करून जीवन जगणारा समाज आहे. आज शिक्षण घेऊन हा समाज मुख्य प्रवाहात आलाय. अनेक जण उच्च शिक्षित असून मोठ्या अधिकारी पदावर कार्यरत आहेत. या समाजाला हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. ममता राठोड यांनी बंजारा समाजाचे योगदान लक्षात घेऊन या समाजाला हक्काचं व्यासपीठ समाज भवन मिळावं अशी मागणी समाजाच्या वतीनं केली आहे. खासदार श्रीरंग बारणे, सत्येंद्र राजे दाभाडे, रवींद्र भेगडे, संतोष पवार यांनीही विचार व्यक्त केले. प्रास्ताविक हिरा जाधव यांनी केले, सूत्रसंचालन नितीन पांडे यांनी केले, तर लखन जाधव यांनी आभार मानले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.